या पद्धतीने पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. तुम्हाला सुकी भाजी किंवा पातळ भाजी किंवा चपातीचीही गरज लागणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मटर पनीर पुलाव ही रेसिपी पाहणार आहोत. त्याकरिता अर्धा किलो हा दिल्ली राईस घेतलेला आहे. तो तांदूळ मी स्वच्छ निवडून पाच ते सहा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता बघा, इथे मी फोडणीकरिता अर्धा पाव मटर घेत मटार घेतलेला आहे, तसेच अर्धा पाव पनीर घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, हिरवीगार कोथिंबीर आणि चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांना कट मारून घेतलेला आहे. चला आता फोडणीची तयारी करूयात. पातेलं गॅसवरती छान तापलेलं आहे. याच्यामध्ये चार ते पाच पळ्या तेल घालून घेऊयात. त्याच्यानंतर तेल चांगलं कडकडीत तापलं की कांदा घालून घेऊयात. कांदा आपल्याला अगदी फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे काय होईल, कांद्याचा कलर लवकर चेंज होईल. तर इथे बघा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरच्या, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट घालून घेऊयात. तर ही जी सगळी फोडणीची प्रक्रिया आहे ना, ती फास्ट गॅसवरतीच आपल्याला करायची आहे. तर इथे बघा, हेही अगदी पाच ते सात मिनिटात मऊ झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण पनीर घालून घेऊयात. तर सगळं पनीर आणि जो मठार आहे तोही घालून घेऊयात. मैत्रिणींनो, अगदी पंधरा ते वीस मिनिटात हा भात होतो. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे पुलाव होतो, ज्यावेळेस काही करायचा कंटाळा आला असेल, म्हणजे पूर्ण स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही नक्की हा पुलाव ट्राय करा. खूप टेस्टी लागतो. सोबत कोशिंबीर केली तर अजूनच भन्नाट चव लागते. तर बघू शकता, पनीर आणि मटर पण छान असं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये जो कोणता मसाला तुम्ही घरात वापरत असाल तो एक चमचा घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊयात. हळद टाकल्यानंतर मी येथे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घालणार आहे पुलाव बनवण्याकरिता. तर खूप सुंदर टेस्ट येते मैत्रिणींनो. हा मसाला मी खूप वर्षापासून ट्राय करते, पण आता बरेच मसाले आलेत ते वापरले जातात, त्यामुळे म्हणले आज चला परत प परत एव्हरेस्टच्या शाही बिर्याणी मसाल्याची टेस्ट बघूयात, म्हणून मी आज त्याकरिता हा मसाला वापरलेला आहे.
तर बघा तीन ते साडेतीन चमचे मी तो मसाला घातला. आता बघू शकता सगळं परत दोन ते तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा किलो तांदूळ आहे, त्याकरिता मी अर्धा अर्धा लिटरचे दोन तांबे म्हणजे एक लिटर पाणी झालं तेवढं मी पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यावी घेऊयात. तुम्हाला मी अगदी ढवळूनही दाखवते, कलरही किती छान आलेला आहे. उकळी येईपर्यंत पाच ते सात मिनटं लागतात. तर बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर अगदी झटकीपट मैत्रिणींनो ही रेसिपी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलांनाही खूप आवडते आणि मोठेसुद्धा आवडीने खातील, इतकी छान आणि भन्नाट अशी ही रेसिपी होते. तर बघू शकता कलर छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊयात, म्हणजे पटकन उकळी येईल. तर बघा अगदी पाच ते सात मिनिटात उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दिल्ली राईस स्वच्छ धुवून घेतला होता पाच ते सहा पाण्याने, तो टाकून घेऊयात. रात्रीच्या जेवणासाठीही भन्नाट ऑप्शन आहे मैत्रिणींनो. कधी कधी काय होतं की स्वयंपाक पूर्ण स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. पोटभर जेवण होतं आणि मुलंही आवडीने खातात आणि मोठे तर खातातच खातात. वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊयात. परत एकदा हे सगळं असं छान ढवळून घेऊयात आणि आता याच्यावरती झाकण ठेवूयात. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये आपला राईस तयार होतो. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला पनीर मटर पुलाव अगदी मोकळा मोकळा तयार झालेला आहे. पण थोडंसं मला असं ओलसर वाटतोय, त्याच्यामुळे मी अगदी दोन ते तीन मिनिटासाठी परत याला झाकण लावून ठेवून देते. तर खमंग वाससुद्धा सुटलेला आहे घरामध्ये. तर बघू शकता अगदी दोन तीन मिनिटाने मोकळा सुंदर असा पनीर मटर पुलाव, तोही पाच ते सहा लोक सहज खातील इतका तयार झालेला आहे मैत्रिणींनो. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्त असा मटर पनीर पुलाव तयार आहे. खूपच सुंदर रेसिपी होती मैत्रिणींनो आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज मैत्रिणींनो लाईक करायला विसरू नका.
तुमच्या एका लाईकमुळे मला व्हिडिओ बनवायला भरपूर असं प्रोत्साहन येतं. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघू शकता इथे सर्व केल्यानंतर किती भन्नाट असा दिसत आहे हा मटर पनीर पुलाव. आणि खायला तर मैत्रिणींनो एकच नंबर झाला होता, खूप सुंदर आणि मोकळा मोकळा झाला होता. परत भेटू तुमच्या आवडीच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.